संत श्री ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. मग हे दुर्लक्ष करू नका, श्रावण महिन्यात नक्की ऐका. बाळूमामांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व प्रेमळ भक्तांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा. भक्तांनी सांगितलेले अनुभव, बाळूमामांचे नाम जप केल्याने आश्चर्यचकित फायदे झालेले आहे, ते प्रेमळ भक्ताकडून जी कथा आपण ऐकणार आहेत. तर चला पुढे व्हिडिओ आपल्या कथेला आपण चालू करणार आहोत. संकटांनी वेढलेले जीवन, डोळ्यात अश्रू आणि मनात हताश. जो एक मंत्र मनापासून घेतला गेला आणि त्या मंत्रानं केवळ नशीबच नव्हे तर आयुष्याची दिशा बदलून टाकली. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सामान्य माणसाची कहाणी. एकच व्यक्ती, एकच नाम आणि एकच अखंड चमत्कारी प्रवास. ही कथा आहे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी गावातील श्रीकांत परांजपे यांची कहाणी. श्रीकांतराव 40 वर्षाचे होते. शिक्षण झालं होतं, पण काहीच जमत नव्हतं. नोकरी मिळत नव्हती, शेती कमी होती, त्यात दुष्काळ. जे आहे त्यात पाणी नाही, पाऊस नाही आणि उत्पन्न एकदम शून्य. घरामध्ये वृद्ध आई वडील, बायको रंजना आणि दोन लहानशी मुले. कुटुंब चालवायला शिल्लक काहीच नाही. दिवसागणिक निराशा वाढत चालली होती. बायकोचा चेहरा देखील हताश आणि चिंता व्यक्त करत होता. श्रीकांतराव स्वतःलाच प्रश्न विचारू लागले, मी असंच अपयशी जगणार का? एके दिवशी सकाळी गावातील दत्तू काका त्यांच्या घरी आले. त्यांनी बाळूमामांच्या मंदिरातील प्रसाद आणला होता. श्रीकांतरावाने त्यांच्या हातातला नारळ आणि प्रसाद घेतला. तेव्हा दत्तू काका म्हणाले, श्रीकांत, एकच गोष्ट सांगतो. जिथं सगळं संपतं तिथं बाळूमामा सुरू होतात. रोज फक्त 108 वेळा बाळूमामांचं नाव घ्यायचं, असं जप करायचा, ते पण मनापासून. त्यांनी काही विचार केला नाही आणि त्यांनी विचारलं दत्तू काकांनी की काहीही विचारू पण नको मला, त्याचा परिणाम बघ काय होतो तो, मग नंतर मला सांग. त्यांनी पण काही विचार न करता त्या दिवसापासून श्रीकांतरावांनी बाळूमामांचे नामस्मरण सुरू केले. सकाळी 5 वाजता उठून आंघोळ करून समोर बाळूमामांचा फोटो ठेवून बाळूमामांचा जप चालू केला.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा असं 108 वेळा म्हणायचं त्याने ठरवलं. सुरुवातीला हा वेडसरपणा आहे असं काहीच बदल होत नव्हता, पण श्रीकांतराव थांबलेच नाहीत. सातव्या दिवशी मात्र त्यांनी जप नाम करत असताना रडायला त्यांच्या ऑटोमॅटिक डोळ्यातून पाणी यायला लागलं, ढसाचून रडायला लागले, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आणि त्यांनी बाळूमामाला त्यांनी रिक्वेस्ट केली, म्हणाले, मामा फक्त एकदा माझ्यावर कृपा कर, माझं सगळं संपलेलं आहे. बाळूमामाला सुद्धा त्याची दया आली असावी. त्याच रात्री बाळूमामांनी म्हणजे त्याच रात्री त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्न पडल्यानंतर त्या स्वप्नामध्ये बाळूमामा एका झाडाखाली बसले होते आणि त्यांना म्हणाले, त्या श्रीकांतरावाला म्हणाले की घाबरू नको, माझं नाव घेत राहा, मी आहे, मी आहे ना, तू कशाला घाबरतोस. दुसऱ्या दिवशी गावात एक घोषणा सुरू झाली. त्या घोषणेमध्ये असं होतं की एका नवीन पॅकिंग युनिटसाठी कामगार हवे होते. श्रीकांतराव अर्ज घेऊन गेले. त्यांना वाटलं की आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसाला कोण घेईल बरं. त्यांची मुलाखत पण झाली आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांची निवडसुद्धा झाली, ते पण सुपरवायझर म्हणून. ते शॉक झाले. असं काम मजा मस्ती करत त्यांचं काम सुरू झालं. काम पण एक महिना कसा गेला त्यांनासुद्धा समजलं नाही. आणि एका महिन्याचा पगार 15,500 का 15,500 रुपये त्यांना 5,000 15,000 सॉरी 15,500 रुपये त्यांना पगार झाला. हा त्यांच्यासाठी खूप मोठा आणि आनंदाचा दिवस होता. ती पण आयुष्यामध्ये एवढी मोठी रक्कम त्यांना कधीच नव्हती भेटली. तर त्यांचा दिवस तो खूप मोठा आणि आनंदाचा होता. फॅमिलीसुद्धा खूप खुश होती. श्रीकांतराव घरी गेले. बाळूमामांच्या फोटोसमोर नतमस्तक केलं त्यांनी. फोटोसमोर जाऊन पाया पडले, नमस्कार केला आणि पहिल्यांदा आपल्या बायकोच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू पाहिले. त्याच रात्री त्यांनी ठरवलं, आता फक्त सकाळीच नाही तर संध्याकाळीसुद्धा नामस्मरण करायचं. आणि त्यांनी सुरू केलं. सकाळी 108 वेळा नामस्मरण करायचे आणि संध्याकाळी 51 वेळा नामस्मरण करायचे. एका महिन्याने ग्रामपंचायतीतून त्यांना फोन आला, सर तुमचं नाव प्रधानमंत्री आवास योजनेत निघालं आहे.
तुमचं घर मंजूर झालं आहे." श्रीकांतराव चकित झाले. त्यांनी कधी असा अर्जच केला नव्हता. मग माझं नाव कसं काय निघालं? ते शॉकमध्ये होते. त्यांना सुचेना. मग नंतर कळाले की एका शाळेतल्या शिक्षकाने त्यांच्या नावाचा फॉर्म भरला होता, कारण त्यांनी त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी मदत केली होती. हे होतं बाळूमामांच्या नावाचं पावित्र्य. त्याचं जुनं मातीचं घर आता सिमेंटचं झालं. घरात अंधार होता, आता उजेड झाला. गळकी भिंत नव्हती, मनात भीती नव्हती. त्यांनी बाळूमामांची एक छोटीशी मूर्ती खरेदी केली आणि घराच्या कोपऱ्यात देऊळ केलं. रोज संध्याकाळी दिवा लावायचा. एक कापसाची वातीचा दिवा, फक्त म्हणायचा, जय बाळूमामा. पुढील काही महिन्यात त्याच्या मोठ्या मुलाचा अभ्यास सुरू झाला. म्हणजे तो छोटा होता, तो शाळेत जाऊ लागला आणि नंतर त्याचा अभ्यास जो आहे ना तो सुधारू लागला. तो पहिल्यांदा शाळेत पहिल्या पाच विद्यार्थ्यांमध्ये आला होता. शिक्षकसुद्धा म्हणाले, मुलाला एक आत्मविश्वास निर्माण झाला आहे. श्रीकांतराव समजले, मामा पाठीशी आहेत म्हणून सगळं काही आश्चर्यचकित घडतं आहे. कधी कधी त्यांना रात्रभर झोप लागत नसे आणि तो उठून बसायचा रात्री रात्री श्रीकांतराव अंधारात फक्त बाळूमामाचं नाव घेत. त्या काळोखात त्यांच्या हृदयात एक उजेड निर्माण होत असे. एके दिवशी त्यांच्या वडिलांना छातीत दुखू लागलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, थोडासा ब्लॉकेज आहे. ऑपरेशन नको, पण औषधावर बरे होतील ते. त्यांना औषधं लागतील. श्रीकांतराव घाबरले. त्या रात्री त्यांनी 1008 वेळा बाळूमामांना म्हटलं. संपूर्ण रात्र त्यांनी उघड्या डोळ्यांनी, अश्रूंनी आणि आशेने भरली होती. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी रिपोर्ट तपासून सांगितलं, सुधारणा आहे. औषधांनी फरक पडतो आहे. श्रीकांतराव म्हणाले, औषध नाही, डॉक्टर माझे मामा आहेत. जे डॉक्टर आहेत ते माझे मामा आहेत. <coughs> हळूहळू त्यांच्या घरी गुरुवारी लोक यायला लागले. कोणी मुलाचं नाव आवडलं होतं, कोणी त्यांच्या मुलाचं नातं आवडलं होतं, तर कोणी नोकरी मिळवायसाठी ते येत होते. श्रीकांतराव कुणालाही सल्ला देत नसत. फक्त एकच सांगत होते की तुम्ही रोज 21 वेळा हा जप, फक्त बाळूमामांचा जप म्हणा. बाकी सगळं ते बघतीलच. एका दिवशी एका महिलेने त्यांना सांगितले, तुमच्या घरात बसून मी नाम घेतलं आणि माझ्या मुलाची नोकरी लागली. म्हणजे तुमच्या घरात मी बसून जप केला तर माझ्या मुलाला नोकरी लागली. तेव्हा श्रीकांतराव म्हणाले, हे माझं नाही, हे माझे मामांचं आहे. जे काही करतात ते फक्त माझं मी नाही, मामा करतायत. आज श्रीकांत परांजपेचे आयुष्य पूर्ण बदलले आहे. एक साधे एक साधा माणूस नाही आहे तो. पण त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ते करोडपतीजवळही नाही. कारण त्यांच्याकडे आहे नीतिमत्ता, सातत्य आणि मामांचा संपूर्ण विश्वास, श्रद्धा. गावात आता लोक त्यांना आदराने पाहत होते. पण ते आजही रोज सकाळी 5 वाजता उठून मातीच्या घरात, जुन्या कोपऱ्यात ठेवलेल्या बाळूमामांच्या मूर्तीसमोर बसतात आणि हलक्या आवाजात फक्त एक मंत्र म्हणतात, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. ही कथा आज इथे संपत आहे, पण तुमचं जीवन सुरू होऊ शकतं. जर श्रीकांत परांजपेसारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यात चमत्कार होऊ शकतो, तर तुमच्या आमच्या आयुष्यात का नाही होऊ शकत? फक्त आजपासून आत्ताच रोज सकाळी 21 वेळा बाळूमामांचं नाव घ्या मनापासून. शक्य असेल तर दिवा लावा आणि अनुभव घ्या. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा. बाळूमामांमुळे माझं आयुष्य बदललं, तुमचंसुद्धा बदलू शकतं. म्हणून शेअर करा, जेणेकरून अजून कुणाचं जीवन उजळून जाऊ शकतं. पुन्हा भेटू अशाच एका भक्ताच्या चमत्कारी अनुभवासहित. तोपर्यंत एकच मंत्र मनात ठेवा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडं जर काही भेटलं तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभार. तर जय बाळूमामा. तर ही खरी आणि सत्य कथा आहे, हे तुम्हीसुद्धा मनापासून करा, मी सुद्धा करते, तसंच तुम्हीसुद्धा करा. तुमचंसुद्धा बाळूमामा नक्की जी सेवा आहे ती कधीच वाया जाऊ देत नाहीत, कोणाचेच देत नाहीत. म्हणून तुम्ही सेवा करा, भक्ती करा. बाळूमामा काही तुम्हाला पैसे, काही कुठली वस्तू मागत नाहीत, फक्त माझा ध्यान करा, ते पण मनापासून हाक द्या, मी तुमच्या पाठीशी आहे. जसे स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, तसेच आपले मामासुद्धा तसेच म्हणतात की भिवू नको, मी आहे, फक्त मनापासून मला हाक दे, मी आहे. चला, आपली ही कथा आपण इथपर्यंतच संपवूया. आपण पुढे नवीन एका कथेमध्ये छानशा भेटू आपण. चला, जय बाळूमामा.